वेगवेगळ्या प्रकारचे फौजदारी कायदे आहेत, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षा आहेत. जेव्हा एखादा गुन्हा घडतो त्यावेळी साहजिकपणे फिर्यादी हा पोलीस स्टेशनला फिर्याद देतो. कोणत्या प्रकारची फिर्याद रद्द करावी म्हणून माननीय उच्च न्यायालयामध्ये अर्ज दाखल करता येतो, याबाबत आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जेव्हा एखादा गुन्हा घडतो तेव्हा फिर्यादी हे आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशनला फिर्याद देतात. गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असतो. फिर्यादीमध्ये ज्यांनी गुन्हा केला त्या आरोपींची नावे व त्यांनी कोणते कृत्य केले याबाबत त्यांचा रोल लिहिला जातो. फिर्याद दाखल केल्यानंतर पोलीस हे आरोपींना अटक करत असतात. त्यावेळी स्वतःचा बचाव करण्यासाठी केसमधील सर्व आरोपी किंवा काही आरोपी हे फिर्यादीने पोलीस स्टेशनला दिलेली फिर्यादच मुळात बेकायदेशीर आहे, फिर्याद दाखल करण्यास विलंब झालेला आहे, फिर्याद रद्द करावी, ती खोटी आहे असे म्हणून माननीय उच्च न्यायालयामध्ये धाव घेतात. त्या ठिकाणी अर्ज दाखल करतात. मी गुन्हा केलेला नाही, फिर्याद दाखल करण्यास उशीर झालेला आहे, फिर्यादीमध्ये विसंगती आहे, हे व अशा प्रकारचे मुद्दे त्या ठिकाणी मांडतात. परंतु कोणत्या प्रकारच्या फिर्यादी रद्द करता येतील याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला असून पुनीत बेरीवाला विरुद्ध दिल्ली सरकार, मी केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय, पुनीत बेरीवाला विरुद्ध दिल्ली सरकार या केसमध्ये नुकताच दोन हजार पंचवीस सालातील हा रिसेंट केस लॉ आहे. या सालामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की गुन्हा घडल्यानंतर फिर्याद दाखल करण्यास उशीर जरी झालेला असला तरी आरोपी विरुद्ध दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याची शिक्षा जर तीन वर्षापेक्षा जास्त असेल तर अशा प्रकरणांमध्ये आरोपीला फिर्याद दाखल करण्यास उशीर झाला या मुद्द्यावरून फिर्याद रद्द करून मागता येणार नाही असा निर्णय दिलेला आहे. म्हणजेच फिर्याद दाखल करण्यास उशीर झाला या मुद्द्यावरून आरोपीला जर फिर्याद रद्द करून मागावायची असल्यास त्यासाठी माननीय उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल करावायचे असल्यास आरोपी विरुद्ध दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याची शिक्षा ही तीन वर्षापेक्षा कमी असली पाहिजे, तरच आरोपी हे अशा प्रकारच्या मुद्द्यावर म्हणजेच फिर्याद दाखल करण्यास उशीर झाला या मुद्द्यावर फिर्याद रद्द करावी म्हणून अर्ज दाखल करून फिर्याद रद्द करून घेऊ शकतील. गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये फिर्याद दाखल करण्यास विलंब झाला या कारणावरून फिर्याद रद्द होऊ शकत नाही असाच या निकालाचा निष्कर्ष आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल.
अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.